जन्माला येणं आपल्या हातात नसतं पण परिस्थितीवर मात करत स्वतःचं भविष्य घडवणं हे मात्र पूर्णत आपल्या हातात असतं या जिद्दीचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ तरण तलावाच्या व्यवस्थापिका माया जगताप प्रतिकूल परिस्थितीतून स्वतःच्या हिमतीवर आपलं जीवन घडवणाऱ्या माया जगताप आज अनेक तरुण मुलामुलींना पोहण्याच्या माध्यमातून नवीन ओळख मिळवून दिली आहे घरची परिस्थिती साधी होती स्वप्न उंच होती पण माया जगताप यांनी त्याच्याकडे अडथळा म्हणून पाहिले नाही खेळ आणि समाज कार्याच्या माध्यमातून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत त्या आज नाशिक महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ तरण तलावाच्या व्यवस्थापिका म्हणून जबाबदारी सांभाळत आहे माया जगताप राजमाता जिजाऊ जलतरण तलाव नाशिक रोड येथे व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे मी अनेक राज्यस्तरीय राष्ट्रीय स्पर्धा खेळली आहे तसेच ऑल इंडिया लेवलचा एनआय स्कोर्स पण केलेला आहे त्यामुळेच नाशिक महानगरपालिकेने तरण तलाव येथे माझी नेमणूक केली तसे बघितले तर मी एकदम सामान्य कुटुंबातली मुलगी होते खेळाची लहानपणापासूनच खूप आवड होती परंतु सामान्य कुटुंबात खूप अडचणी येतात आर्थिक अडचणींना जाणीव भासते त्याच्यामुळे इच्छा असूनसुद्धा पालकांना पालकांची इच्छा असूनसुद्धा आपल्या पाल्यांना ते पुढे नेऊ शकत नाही कारण सगळ्या गोष्टी बघितल्या तर खूप खर्चिक बाब असते खेळ हा खर्चिक आहे क्लास लावण्यापासून तर प्रॅक्टिस करेपर्यंत तसेच वेगवेगळ्या गावी स्पर्धेला नेण्यासाठी अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं परंतु मी एक सामान्य कुटुंबातली असूनही या सर्व अडचणींवर मात करून आज आजच्या भीतीला मी इथपर्यंत पोचलेली आहे आणि माझ्या आईवडिलांचे जे स्वप्न होते की मी आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं ते मी करायचा पुरेपूर प्रयत्न केला परंतु हे करता करता मला नेहमी असं जाणवत गेलं की मी एक सामान्य कुटुंबातली होती मला किती अडचणी आल्या तसेच जे एक सामान्य कुटुंबातले गरीब घरातले मुलं मुली असतील त्यांच्या पालकांना किती अडचणींना तोंड द्यावं लागत असेल आणि त्यांची इच्छा जरी असेल तर त्यांना खेळामध्ये पुढे न्यावं परंतु काही कारणास्तव हो। मुलांना त्यांना पुढे नेता येत नाही आणि हेच जाणून मी आपल्या तरणत अनेक मुले आणि मुलांना कसं पुढे जाता येईल त्यांना खेळामध्ये कसं प्राधान्य देता येईल त्यांना राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावर कसं पोचवता येईल याचा नेहमीच प्रयत्न करत आलेली आहे तर आपल्या नाशिक रोड येथील तरण तलावावरच्या प्राची दळवी प्रगती बच्चाव रिया पेखळे आदिती हेगडे आता ती सध्या खेलो इंडियाकडनं खेळते बऱ्याच मुली नॅशनल झालेल्या आहे आत्ता आपल्याकडे योगेश्वरी जेजूरकर हिने कलकत्ता येथे भागीरथीमध्ये एकोणावीस किलोमीटर सोळाव्या वर्षी पूर्ण केलं त्याचप्रमाणे आसावरी निरगुडे ही तर पेशानी डॉक्टर आहे परंतु तिने आत्ताच पोरबंदर येथे खाडी पार केली आहे अशा मुली तसेच प्रियान भडांगे ह्या मुलाने आठ वर्षाचा वयात त्याने पाच किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धा ओ टीमध्ये पार करून त्याच्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोबेल वर्ल्ड याची नोंद झाली आहे त्याचप्रमाणे छोटे छोटे मुलं अनेक स्पर्धा खेळतात आहे आपल्या या स्पर्धा खेळता खेळता आपल्याकडे ज्या वयोवृद्ध लेडीज आहे त्यांना एक स्वतःचं काहीतरी व्यासपीठ मिळावं कारण कसं असतं ना की पुरुषांना कामानिमित्ताने का होईना बाहेर पडायला मिळत असतं परंतु बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना घरातून आपला संसार त्याच्यातून कधी वेळच मिळत नाही आणि हेच मी ओळखून त्या लेडीजला एक व्यायाम म्हणून तुम्ही या स्विमिंगकडे बघा आणि त्यांना स्विमिंग करायला सुरुवात केली त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी त्या महिलांचे एक वेगवेगळ्या वेग खेळांमध्ये छोटे छोटे खेळ क घेणं त्यांचं त्यांना पावसाळ्यात ट्रीपला घेऊन जाणं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांना आनंद कसा मिळेल त्यांना वेगवेगळ्या वेग वेग व्यासपीठ वेग वेग कसं निर्माण होईल असे चांगले चांगले उपक्रम मी राबवत हो असते त्याच्यातून अनेक महिलांनी आपल्याकडे राज्यस्तरीय तसे राष्ट्रीय स्तरावर आत्ता सध्याही त्या स्पर्धा खेळून मेडल मिळवत आहे त्या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो की हे सगळं करत असताना मी माझा तर छंद जोपासला माझे मी स्वप्न पूर्ण करता करता जे माझे काही स्वप्न अधुरे राहिले असेल ते स्वप्न मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये बघते की माझे विद्यार्थी आज राष्ट्रीय थरावर जाऊन तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन ते खेळतात खे अजून चांगल्या चांगल्या याच्यावरती ते, ते खेळतील आणि मी माझे स्वप्न त्यांच्या याच्यातून पूर्ण करेल तेच माझ्या ह्या आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या याला खरं खरं योगदान राहील आणि हे सर्व करत असताना माझे मा नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त माननीय आयुक्त उपायुक्त व सर्व अधिकारी यांचा मला खूप पाठिंबा असतो सपोर्ट असतो तसेच राजकीय इथले स्थानिक नगरसेवक असो सर्वे मला खूप सपोर्ट करतात आणि सर्वांच्या सपोर्टनेच मी हे कार्य करत असते तसेच राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथील जो स्टाफ आहे तो स्टाफ पण खूप चांगला आहे आणि हे ज्यावेळेस आपण कुठली गोष्ट साध्य करत असतो त्यावेळेस पुन्हा एकाची मेहनत नसते म्हणजे माझी एकटीची ही मेहनत नसून ज्यावेळेस आम्ही हे काम टीमवर्कनी करतो ते सर्व माझ्या पाठीशी आहे म्हणून मी सक्सेसफुली करू शकते आणि ह्याही पुढे मी हे करत राहील असा माझा मानस आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक तरुण जलतरुण पटूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे स्वतःच्या संघर्षातून तयार झालेल्या माया जगताप यांनी आपल्या मेहनतीने अनेक मुलींना पोहण्याच्या कलेत पारंगत केले आहे प्रगती बच्चाव प्राची दळवी रिया पेकळे आदिती हेगडे डॉक्टर आसावरी निरगुडे दिविशा कोठारी ओवी शहाणे योगेश्वरी जेजूरकर आकांक्षा जाधव या खेळाडूंना स्कूल कॉम्पिटिशन पासून नॅशनल स्तरापर्यंत घेऊन जाण्याचं श्रेय त्यांचं प्रशिक्षक म्हणून माया ताईंना दिलं राजमाता जिजाऊ तरंगला येथे स्विमिंग करते माझ्या मला शिकवणाऱ्या माया जगताप मॅडम आहेत त्या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मुलं स्विमिंगची प्रॅक्टिस करतो मी मालवण येथे सिंधुदुर्ग येथे दा तीन व दहा किलोमीटर स्विमिंग केली आहे व बंगाल वेस्ट इथे किलोमीटर स्विमिंग केलेली आहे थँक्यू या मुलींमध्ये काहीतरी करून दाखविण्याची जिद्द आहे आणि त्यांच्या या जिद्दीला योग्य दिशा देण्याचं कार्य माया जगताप समर्थपणे यांनी केलं आहे मुलींच्या जडणघडणीसोबतच सोबतच माया जगताप महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात महिला मंडळाच्या माध्यमातून आरोग्य विषयक कॅम्प आहाराबाबत मार्गदर्शन महिलांसाठी सहलींचे आयोजन खेळांचे उपक्रम अशा विविध उपक्रमांमधून त्या महिलांना स्वतःच्या आरोग्याची जाणीव करून देतात स्वतःच्या तीन मुलांनाही त्यांनी असेच घडविले आहे समाज कार्याची जाणीव घरातूनच रुजवली गेली पाहिजे हे त्या त्यांच्या कुटुंबाकडून दाखवून देतात त्यामुळे त्यांची मुलंही आज कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये मागे राहत नाही माया जगताप यांची ही संघर्षमय वाटचाल आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे कोणत्याही परिस्थितीत हार न मानता आपल्या मेहनतीच्या जोरावर आपण यशस्वी होऊ शकतो हे त्या प्रत्येकाला सांगतात महिला दिनाच्या निमित्ताने त्यांच्या कार्यकौतुकास्पद असून त्यांनी घडविलेल्या महिला खेळाडू भविष्यात जलतरण क्षेत्रात नवा इतिहास घडवतील यात शंका नाही